नांदेड जिल्हा परिषद सन दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थसंकल्प पर जिल्हा परिषद येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्नवाल यांनी हा अर्थसंकल्प मांडला यावेळी बोलताना मुख्य कार्यकारी कर्णवाल म्हणाल्या यंदाच्या अर्थसंकल्पात सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे लाभार्थ्यांच्या सशक्तीकरणाचा विचार करून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून महिला विद्यार्थी शेतकरी तरुण यांच्या भेटीचा हा सकारात्मक परिणाम असल्याचंही त्यांनी सांगितलं यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे मुख्य लेखा व वित्त अधिकारी शिवप्रकाश चन्ना यांची उपस्थिती होती नांदेड जिल्हा परिषदेच्या बावीस कोटी सव्वीस लक्ष शहात्तर हजार रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली स्पेशल रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह माइंडलाईट मीडिया सर्वांना नमस्कार वर्ष छव्वीस पंचवीस मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा बावीस कोटी चव्वीस लक्ष एवढ्या जमिनीचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आले आहे त्याला मान्यताही दिली गेली आहे तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने हाय काय नवीन गोष्टी करायचं प्रयत्न केलेले आहे लाभार्थीच सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला आहे समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावरच्या शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी पन्नास लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे कृषी विभागात आपण ड्रोन एफ पीओ ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे बायो लॅब्स प्रत्येक एफ ला म्हणजे एक तालुक्याला एक एफ ला बायो लॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठी ही या वर्ष तरतूद केली गेलेली आहे आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावा शाळेंसाठी काहीतरी करावं तर या वर्षी आपण थोडासा दुरुस्तीवर बळ न देता सोलरची तरतूद केलेली आहे पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि तीन ते चार पीएचसी ला जिथे सर्वात जास्त मोठी ओपीडी असते तिथे आपण मॉड्युलर डिलेवरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूड राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी दीड वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांसोबत महिलां बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे धन्यवाद जिल्हा परिषदेचं उत्पन्न एक तर आमची आम आम जी वसुली आहे आमची जे काही नियमित गाडे असतात आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली जसं की आपण जिल्हा परिषदेची गाड्याची वसुली मागच्या एक वर्षात वीस लक्षाने वाढवली म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी आणि आमची जी मोठी ग्रामपंचायत आहे समजा बाजूची वाडी घेतली विष्णुपुरी घेतली बारड घेतली नर्सी घेतली इथे आपण जे की कर रिवाइज करतो ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे की कर दाखवेल अशी आपण आहोत की ज्याच्यामुळे आमच्या करची सुद्धा आमची उत्पन्नाची वाढ होईल मॅडम अतिक्रमण देगलूरच्या शाळेवरचं जे अतिक्रमण होत ते तर आ... तिथे नगरपालिकांनी काढलेलाच आहे आणि मुखेड जे आहे त्याच्यावर आपण कार्यवाही सुरू आहे मी त्याच्यावरही लवकर निर्णय घेणे मल्टीपर्पज आणि तरुणा हे जे दोन जागा आपण बघतोय नांदेड जिल्हा परिषदेचा ते दोन्ही सब्ज्युडाईज केसेस आहे त्याच्यावर बऱ्यापैकी नोटीसेस ही झालेले आहे नोटीसेसवर सुद्धा हायकोर्टाने स्टे दिली होती कारण की तिथे लिगल इन्वॉल्ड राहतात आणि आपण तिथे आमचे लॉयर्सला ला पॅनल ला बोलून तिथे लवकर त्या लवकरात सुनावणी भेटेल त्याच्यात काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण की जागा म्हणजे फारच महत्वाची आहे त्याच्यावर आमच्या आमची भूमिका ही होती की आपण जे की जागा आहे त्याच्यावर आपण नोटीस देऊ शकतो जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेलाही कळवलेलं आहे आमच्याकडून जितका आमच्या हातात आहे तर त्या नोटीसवर आता हायकोर्टात पूर्ण झाले नाही आणि अतिक्रमण जुना पण आहे तर तो, लीगल तो, तो लिगल प्रोसेस पूर्ण होईपर्यंत जिल्हा परिषद एसच तिथे जाऊन ते अतिक्रमणाला स्वतः काढू शकतात नाही कमी पडत नाही तिथे सुनावणी चालू आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे डॉक्युमेंट आमची चतुर सीमाची मोजणी तिथे झालेली आहे असं कुठे कमी नाही आहे पण मी तेच म्हणले जोपर्यंत लीगल प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्यावर निर्णय होणार नाही जिल्हा परिषद शाळा जे बंद पडली आहे म्हणजे शासनाकडून बंद केलेली गेली आहे की बंद पडण्याच्या मार्गावर मुलं कमी आहे तर जिथे मुलं कमी आहेत तिथे बघा आमच्या जिल्हा परिषदेला जिथे कमी आपण नेहमी की गावात असणारे सगळे मुलं तिथे शिकायला आले पाहिजे आणि समजा त्या मुलांना असं वाटत असेल किंवा त्यांच्या पालकांना त्यांच्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी शिकलं पाहिजे तर तेही त्यांची चॉईस असते आणि म्हणून ते चॉईस किंवा तो जे निर्णय आहे ते ते वापरतात पण आपण किती गावाच्या सगळ्या शाळेच्या बाहेर असणारे मुलांनी तिथे शिकलं पाहिजे आपण त्याच्यात नेहमी प्रयत्न राहतो मला सांग माझ्यासमोर आला नाही पण ईडब्ल्यू एस ची जे कॅटेगरी आहे जर त्या क्लास फोर जरी असेल कर्मचारी केले असेल तर त्यांना भरती भेटते पण एक्झॅक्ट समजा तो क्लास वन अधिकारी आणि तरीही आहे तशा प्रकरण माझ्यासमोर नसेल आपण सांगा आपण ऍक्शन देऊ येस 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 सर म्हणजे खरोखर सांगायचं असेल तर अशा प्रकरण माझ्याकडे तक्रार स्वरूपात आलेलं नाही जर असेल तर आपण नक्की त्याच्यावर ऍक्शन घेऊ जिथं पण काही शाळेत अशा म्हणजे या व्हिडिओच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी हेही सांगू इच्छिते की जर असं प्रकार जसं यांनी सांगितलं फीज घडत असेल तर त्याला पटकन इथे रिपोर्ट करण्यात यावा आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांनी सा जे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे की प्रत्येक प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ऑफिसला काय ठराविक वेळ बसायचा आहे आता जे झालेलं आहे भरती त्याच्यावर मी बोलत नाही पण समजा पदोन्नती आहे किंवा त्या भरतीचा विषय येईल याचा मी आधी पण सांगितलेली आहे माझ्या इंटरव्ह्यूज मध्ये की रॅन्डम पाच ते दहा टक्केचा तपासणी मी स्वतः करणार कारण की हे तर आमचे डिस्क्रिप्शन अधिकार पण आहेत आणि हे करायलाच पाहिजे की समजा पदोन्नतीमध्ये कोणी दिव्यांगाच्या चा लाभाचा हे घेत असेल लाभ किंवा नवीन भरतीमध्ये असे कोणी प्रमाणपत्र लावत असेल तर त्याची रॅन्डमली पाच ते दहा टक्केची तपासणी नी। मी स्वतः करणार महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आपले अनेक प्रयत्न आहेत गाव भेटी वेगवेगळे उपक्रम राबवून तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या आपण जेव्हा पाहतो तर महिलांना हवं तसं म्हणजे प्रतिनिधित्व करताना ग्राउंडवरती दिसत नाहीत कागदोपत्री त्या महिला दिसतात मग त्याच्यावरती काय भूमिका असणार आहे तुम्ही जे बोलले तीही खरं आहे आणि मी हेही सांगू इच्छिते की जी परिस्थिती शंभर वर्ष अगोदर होती किंवा मी तर सांगते पंचवीस वर्ष अगोदर होती ती परिस्थिती आज नाही आणि हा असा सोशल इशू आहे सामाजिक इशू आहे जे आज म्हटलं आणि उद्या बदललं असं नाही जसं मी याच्यात प्रयत्नात आहे सशक्तीकरणाच्या तशा अनेक लोक सशक्तीकरणाच्या मार्गावर आहेत आणि पुढच्या पाच दहा पंधरा वीस वर्षाचं जे चित्र आहे तुम्हाला आजपेक्षाही छान दिसणार अशी गॅरंटी